अकोल्याच्या दिशेकडून अमरावतीकडे गोवंशाच्या कातडी व चरबी पिंप भरलेले मिनी मालवाहू वाहन जात असल्याची माहिती गोरक्षक दलाच्या बोरगाव मंजू येथील कार्यकर्त्यांनी मूर्तिजापूर येथील कार्यकर्त्यांना दिली असता त्यांनी कातड्यांनी भरलेले मालवाहू वाहन अडवून या संदर्भात शहर पोलिसांना माहिती दिली. सदर माहितीवरून पोलिसांनी कारवाई करीत 5,40,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. बुधवारी संध्याकाळी 4 वाजेच्या सुमारास अकोल्याकडून येणारे मिनी मालवाहू बोलेरो क्रमांक MH 40 N 5804 हे वाहन गोरक्षक दलाच्या कार्यकर्त्यांनी अडवून त्या वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये गोवंश जातीच्या जनावरांची कातडी व चरबीचे भरलेले 27 पिंप आढळून आले. या संदर्भात गोरक्षक दलाच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना माहिती देऊन सदर वाहन पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आले आणि पोलिसांना या वाहनात गोवंशाची 29,800 रुपये किमतीचे 149 कातडे 10,800 रुपये किमतीचे चरबीने भरलेले आढळून आले. त्याचबरोबर पोलिसांनी 5 लाख रुपये किमतीचे वाहन जप्त केले असून असा एकूण 5,40,600 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी 20 वर्ष मोहम्मद शेख आरिफ राहणार गणेश नगर पांढरी तालुका अंजनगाव सुर्जी व मोहम्मद हशम शेख कासम वय वर्ष 38 राहणार कुरेशीपुरा नवी वस्ती बडनेरा या दोन आरोपींना अटक केली आहे. त्यांच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 325 3 5 सह कलम 55 क 9 अ maharashtra प्राणी संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. सदर कारवाई ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Ashish Shinde, police head constable Ravi Jadhav, Sachin Dandale, police constable Gajanan Khedkar, Laxman Lokhande यांनी केली असली तरीही गोरक्षक दलाचे कार्यकर्ते आदित्य महाजन बैतुले, अभिजित जवंजाळ, कृष्णा तायडे, सार्थक तायडे यांनी गाडी अडवून पोलिसांच्या स्वाधीन केल्याचे सांगितले आहे. प्रतिनिधी श्याम वाळसकर, satyaladhanews, Murtijapur.
आज दुपारी आमचे गौरक्षा दलचे बोरगाव मंजूचे कार्यकर्ते यांनी आम्हाला इन्फॉर्मेशन दिली होती की एका बोलेरो पिकअपमध्ये 100-150 गौवंशाची कातडी घेऊन जाणार आहे. त्यांची माहितीनुसार आम्ही मूर्तिजापूर बायपासवर उड्डाणपूलवर गाडी नाकाबंदी करून गाडी थांबवली आणि गाडीची तपास केल्यानंतर जेव्हा आम्हाला त्याच्यात गौवंशाची कातडी आणि चरबी दिसली, आम्ही पोलिसांना माहिती दिली आणि पोलिसांसोबत कारवाई केली.
किती कातडी होती आणि किती चरबी होती?
149 गौवंशाची कातडी आणि 27 डबे चरबी होती.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.